हॅलो एव्हरीवन, मी Nitin Deosarkar तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारा 26/11चा हल्ला, ज्या हल्ल्यामध्ये 166 जणांचा मृत्यू झाला आणि शेकडो लोक जखमी झाले, त्या हल्ल्याचा एक प्रमुख आरोपी तहवूर राणा याला दिल्लीच्या विशेष नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी कोर्टाने, NIA special कोर्टाने, पटियाला हाऊस सेशन्स कोर्टाने 18 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. म्हणजेच त्याला NIAच्या ताब्यात 18 दिवसांसाठी सोपवण्यात आलेलं आहे, जेणेकरून या NIAला सफिशियंट एव्हिडन्स या तहवूर राणाकडून कलेक्ट करता येईल आणि त्याला त्याच्या विरुद्ध न्यायालयामध्ये खटला सुरू झाल्याच्या नंतर पुरेसा पुरावा NIAकडं असल्यामुळे तो त्याला दोषी ठरवता येईल. हा जो तहवूर राणा आहे याचा या 26/11च्या हल्ल्यामध्ये रोल काय होता असा प्रश्न पडतो. या तहवूर राणाने 26/11च्याच हल्ल्याचा एक महत्त्वाचा आरोपी म्हणजेच डेव्हिड हेडली, या डेव्हिड हेडलीला मदत केली. या तहवूर राणाचं, हा तहवूर राणा मूळचा कॅनडाचा नागरिक आहे आणि पाकिस्तानचं याचं नेटिव्ह आहे आणि याचं इमिग्रेशनचं जे बिझनेस आहे तो इमिग्रेशनचा बिझनेस यांनी या 26/11च्या हल्ल्याच्या पूर्वी मुंबईमध्ये सुरू केला आणि डेव्हिड हेडलीला या बिझनेसच्या मदतीने, या बिझनेसमध्ये या डेव्हिड हेडलीला त्यांनी मॅनेजर बनवलं आणि या डेव्हिड हेडलीनी मुंबईमध्ये राहून संपूर्ण मुंबईतल्या महत्त्वाच्या ठिकाणांची रेकी केली, संपूर्ण महत्त्वाच्या ठिकाणांचं व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी केली. ते सगळे फोटोज, ते सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांनी पाकिस्तानमध्ये लष्कर ए तोयबाचे जे तो ग्रुप चालवणारे आहेत त्यांना ते दाखवलं आणि हा हल्ला यशस्वी होण्यासाठी या तहवूर राणानी आणि डेव्हिड हेडलीनी या पाकिस्तानमध्ये बसलेल्या आतंकवाद्यांना मदत केली. त्यामुळं NIA कडे या तहवूर राणाची कस्टडी दिल्यामुळं आता या 18 दिवसांमध्ये NIA त्याच्याकडे सखोल तपास करेल आणि त्याचा जो रोल आहे या 26/11च्या हल्ल्यामधला, त्या रोल नेमका काय होता, त्याच्यानंतर त्याच्या संदर्भातले जे एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्ट केले जातील. या तहवूर राणावर मर्डर असेल, कॉन्स्पायरसी असेल मुंबईवर हल्ला करण्याची आणि फॉर्जरी असेल, इतर वेगवेगळे जे ऑफेन्सेस आहेत भारतीय कायद्यामधले, ते सगळे जे महत्त्वाचे ऑफेन्सेस आहेत ते सगळेच याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ऑलरेडी. आणि त्याला काल रात्री उशिरा पटियाला हाऊस सेशन्स कोर्टाने म्हणजे NIA special कोर्टाने 18 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. Thank you so much.